पोचलो एकदाच. हे बघा बस. <laughs>
VinFast.
Automatic car, right? This is Chinese company. Chinese company.
Ok, VinFast Việt Nam.
Vietnam.
Vietnam.
Oh, good, good. आता हॉस्टेलपर्यंत पोहोचण्यासाठी
No, hi.
Seat belt. ठीक आहे. Hoi An.
Hội An.
Hoi An.
Hội An City.
Hoi An City. इथून हनोई अजून कमीत कमी 850 ते 900 किलोमीटर आहे आणि ऑलरेडी होचिमिनपासून ते इथपर्यंत कवर केलं आहे 900 किलोमीटर, म्हणजे हा सेंटर आहे. इथून पुढे हनोईपर्यंत व्हिएतनाम छोटा छोटा होत जातो, बॉर्डर लागते लाओसची. हे बघ किती गाड्या आहेत, पण बाहेर एन्व्हायरमेंट एकदम फ्रेश आहे. मॉर्निंगचे 7:30 वाजलेत. हॉस्टेलमध्ये स्वागत आहे. बघा ॲटमॉस्फिअर बघा कशा पद्धतीने डिझाईन केलं. तिथे पियानो ठेवलं, शिलाई मशीन आहे. हे बाहेरचं वातावरण पावसासारखं आहे, येताना पण पाऊस होतो. रेंटिंग बायसिकलला सुद्धा आहे. आणि जे लोक गाड्या वगैरे घेऊन आलेत बघा, टू व्हीलर फिरतात. कॅरियर अशा पद्धतीने बनवलेली खेळायला. इथे 5 दिवस राहतोय मी. 5 दिवसासाठी पे केलं आहे 1500 रुपये, म्हणजे 300 रुपये पकडा. आणि जर तुम्ही ह्याचा ॲटमॉस्फिअर बघितला, 300 रुपयात पर डेला AC room, swimming pool दिलं, असं चिल करू शकता. बाजूला बघा गार्डन आहे आणि इथे स्नूकर, हा बार, कॅफेटेरिया. अजून काय पाहिजे सांगा? 300 रुपये घेतात, पण कंपनीने बऱ्यापैकी इन्व्हेस्टमेंट ऑलरेडीच करून ठेवलं.